माझे नाव आत्महार हे परकर हारावाडी इथे माझी शेती आहे तालुका मोह जिल्हा सोलापूर माझ्याकडे आता मी जे कांदा आहे तो मार्चमध्ये हे काढलेला कांदा आहे मार्च एप्रिलमध्ये हा साधारणपणे मी दिवाळीपर्यंत हा कांदा माझ्याकडे अशा ह्या जाळ्या आहेत ह्या जाळ्या मी घरीच बनवल्या आहेत ह्याच्यामध्ये दहा क्विंटल कांदा बसतो ह्या जाळ्या कट करून मी असे ह्याचे गोला आकार करून ह्याच्यामध्ये कांदा भरलेला आहे बरेच शेतकऱ्याला जर कांद्याचा भाव नाही लागला किंवा मार्केट उतरलं तर शेतकरी काय करतो कांदा शेतामध्ये असं बेळून टाकतो किंवा शेतामध्ये गाडून टाकतो त्याच्यामुळं मी शेतकरी बंधून एक सांगू शकतो की तुम्ही शेतामध्ये न करता तुम्ही हे कांदा जर दोन तीन महिने चार, चार महिने ठेवला महिन महिन तर ह्याच्यामध्ये व्यवस्थित राहू शकतो आणि प्रत्येक दीड महिन्याला दोन महिन्याला तुम्ही जर हे खाली करून कांदा निवडून खराब झालेला कांदा बाहेर काढून जर हा तुम्ही अशा जाळीमध्ये भरला तरी चांगला प्रकार राहू शकतो आणि ज्यावेळेस तुमचा भाव मार्केट वाढला असेल त्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये नेऊ नेहमी शिकून नेऊन विकू शकता त्याच्यामुळे तुम्हाला ह्याच्यातून चांगले पैसे मिळतात कांद्यामध्ये असं काय वान वगैरे हो आहे आता आपल्याकडे वान निफाड हा पुन्हा प्रसंगी आहे पुन्हा प्रसंगी निफाड हा उन्हाळी कांदा आहे हा उन्हाळी कांदा पावसाळ्यात आपल्याला लवकर माल म्हणजे येत नसल्यामुळे हा कांद्याचं पावसाळ्यामध्ये विक्री केली जाते आणि हा कांदा निपाळ असल्यामुळे हा कांदा लवकर खराब होत नाहीये हा पुन्हा प्रसंगी ह्या जी वान गंगाचं हे बी आहे आणि ह्या जे चांगला होतो ना हे खराब लवकर होत नाही किती क्विंटल आता एका एका जाळेमध्ये दहा क्विंटल कांदा आहे आता असं माझ्याकडे सहा जाळे भरलेले आहेत म्हणजे सहा क्विंटल कांदा आहे हा फक्त सात गुंट्यामधला कांदा आहे सात ते आठ गुंट्यामधला किती पैसे अंदाजे आता सध्या तरी मार्केट दोन हजार पर्यंत आहे पण हा माझा अजून दीड महिन्याने जर काढला तर त्यावेळेस चार ते पाच हजार रुपये मार्केट असणार आहे मला त्यावेळेस मला ह्याच्यातून लाख रुपये तरी आरामसे मिळणार आहेत लाख दीड लाख रुपये आरामशी मिळणार आहेत शेतकऱ्याला एवढंच आव्हान करू शकतो की तुमच्याकडे तुम्ही जर कांदा केला आणि तुम्हाला जर मार्केटमध्ये भाव नसेल तर तुम्ही असं कांदा साठवून ठेवला आणि तुम्ही ज्यावेळेस भाव येईल त्यावेळेस काढायला तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो